हे जे सॅम्पल आम्ही आणलेले आहेत, तर हे तुरा आलेला कृष्णा वशिष्ठ एवढ्याच ऊसाचं जे आहे ते हे रस काढून फक्त ह्या मोळीचं जे आहे ते वेगळा तपासणी करा. ते झाल्याच्या नंतर हे जे आहे ही एवढी ही एक ही जी मोळी आहे तर त्याचा एक जे आहे ते तपासा. आणि हा ऊस जो आहे हा एकदम सिंगल पूर्ण तोडला नाही आम्ही, तर तो हा वेगळा आहे. तर ह्याच्यामध्ये जे आहे ते हे वसंत श्रीराम यादव खडका हे ह्याचा वेगळा रस काढून असे तीन सॅम्पल दिलेले आहेत आपण. तर तीन सॅम्पलचं जे आहे ते व्यवस्थित काढून द्या. हे एम डी साहेबांना ह्याचा रिपोर्ट जो आहे तो आपल्याला पाठवायचा आहे. हे तीन वेगवेगळे सॅम्पल आहेत. हे वेगळं सॅम्पल आहे, हे वेगळं सॅम्पल आहे, हे तुरा असलेलं ही एक वेगळं सॅम्पल आणि हे तुरा नसलेले बिगर तुऱ्याचे हे दोन सॅम्पल आम्ही काढलेले आहेत. ह्याच्यामध्ये दोन ऊसं टाकलेत, पण हे एकत्रितच गाळप करून त्याचं जे आहे ते अहवाल द्या. ह्याचा हा वेगळा एकटाच एवढा ऊस जो आहे तो पूर्ण गाळप करून त्याचा वेगळा अहवाल आणि ह्याचा एक वेगळा अहवाल, असे तीन जे आहे ते आम्हाला रिपोर्ट पाहिजेत. Brix pole purity.